साई संस्थानच्या साईनाथ रुग्णालयात नेत्रपेढी सुरू असून तेथे नेत्रदानाचे अमूल्य कार्य चालते. नेत्रदान ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नसून ते दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करणारे अतिशय पवित्र कार्य आहे, असे साईनाथ रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी म्हटले असून नेत्रदान करण्याचे त्यांनी आवाहन केले आहे. तर नेत्र प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर सौदामिनी निघुते यांनी नेत्रदान करून समाजात सेवाभाव, करुणा, मानवता व सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम नागरिकांनी करावे, असे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सौदामिनी निगुते, श्री साईनाथ हॉस्पिटल शिर्डी येथे कार्यरत आहे as a cornea and can cataract consultant. तर आपल्याकडे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये I bank चालू झाली. तेव्हापासून पूर्ण दोन हजार पंचवीसमध्ये बत्तीस I transplants, corneal transplant आपल्याकडे झाले. या पेशंट्सला बऱ्यापैकी चांगले रिझल्ट्स आले आहेत. अ, बरेचसे पेशंट्स हे लांबून आलेले होते. एक पेशंट मध्य प्रदेशमधून आलेले होते, काही पेशंट मालेगाव, जळगाव, बुलढाणा, बीड ह्या ठिकाणाहूनही आलेले होते. अ, इथे आल्यानंतर आपण आधी त्यांचं चेकिंग करतो. त्याच्यानंतर ज्या पेशंट्सला गरज आहे त्यांची आपण वेटिंग लिस्टमध्ये एंट्री करून घेतो. ज्या पेशंटला अर्जंट की म्हणजे इमर्जन्सीमध्ये ट्रान्सप्लांटची गरज आहे त्यांची एंट्री करून घेतो आणि अ, त्यांचं फिटनेस आणि सगळी प्रोसेस कंप्लीट करून घेतो. जेव्हा आपल्याकडे I donation हो होऊन येतात तेव्हा आपण अ, ते टिश्यू ॲनालिसिस करतो. त्याच्यामध्ये टिश्यूचा आपण स्पेक्युलर काउंट चेक करतो. स्पेक्युलर मायक्रोस्कोपीनंतर आपण ती टिश्यू कोणासाठी, कुठल्या पेशंटसाठी योग्य आहे त्याप्रमाणे आपण वेटिंग लिस्टमधून पेशंट्सला या ठिकाणी बोलवतो आणि त्यांचं त्यांच्यावर कॉर्नियल ट्रान्सप्लांट ही सर्जरी होते. अं, आतापर्यंत झालेल्या पेशंट्सला खूप चांगले रिझल्ट्स आलेले आहेत. पण इथून पुढच्यासाठी माझं लोकांना आवाहन आहे की अ, ज्यांच्या घरी जर कोणाचा मृत्यू झाला आपल्या जवळच्या व्यक्तीचा आणि तुमची नेत्रदान करण्याची जर इच्छा असेल तर लवकरात लवकर जर तुम्ही आपल्या हॉस्पिटलला संपर्क केला किंवा आपल्या आय बँकेमध्ये संपर्क केला, सहा तासाच्या आत आपण कलेक्शन करू शकतो आणि अ, सहा लव जेवढं लवकर होईल तेवढं चांगले रिझल्ट्स पुढच्या पेशंट्सला येतात. त्यामुळे हे एक करणं खूपच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्या पेशंट्सला बुबुळाला टीक आहे किंवा बुबुळाला जखम झालेली आहे, कॉर्नियल अल्सर झालेला आहे, अ, बऱ्याच वर्षांपूर्वी डोळ्याला जखम झाली, जखम भरली पण आता बुबुळ पांढरं झालेलं आहे, अशा पेशंट्सनीसुद्धा आपल्या अ, हॉस्पिटलला इथे ओ पी डीमध्ये संपर्क साधावा. त्यांचं सगळं चेकिंग करून आपण त्याप्रमाणे पुढचं योग्य ते मार्गदर्शन त्यांना करू शकतो.
नमस्कार, मी डॉक्टर मैथिली यशोधन पितांबरे, वैद्यकीय अधीक्षिका, श्री साईनाथ रुग्णालय, शिर्डी. साईबाबा संस्थांमार्फत मार्च दोन हजार पंचवीसमध्ये श्री साईनाथ नेत्रपेढीची स्थापना झाली. जगभरात अनेक अंध लोक हे या व्याधीने त्रस्त आहेत. याकरता साईबाबा संस्थांमार्फत या नेत्रपेढीची स्थापना करून अंधांच्या जीवनात एक उजेड टाकण्यासाठी नेत्रपेढीचे काम अखंड कार्यरत आहे. आज अखेर सत्तावीस व्यक्तींनी नेत्रदान केलेले असून एकूण बत्तीस रुग्णांवरती यशस्वी अशा कॉर्नियल ट्रान्सप्लांट सर्जरीज श्री साईनाथ रुग्णालयात या नेत्रपेढीमार्फत झालेल्या आहेत. नेत्रदान ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नाही, तर ही दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश टाकणारी एक अतिशय असं पवित्र दान आहे. श्री साईबाबा साईनाथ रुग्णालयात ज्या एकूण बत्तीस शस्त्रक्रिया झाल्या किंवा कॉर्नियल ट्रान्सप्लांट सर्जरी झाल्या, त्या अतिशय यशस्वी सर्जरी झालेल्या आहेत. यामध्ये अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध रुग्णांवर सर्जरी करण्यात आलेल्या आहेत. ज्या व्यक्तीचा कॉर्निया किंवा बुबुळ असा ज्या व्यक्तींना बुबुळाचा त्रास आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की टीक पडलेली आहे, फूल पडलेलं आहे किंवा बुबुळ पांढरं झालेलं आहे, अशा व्यक्तींवरती या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात येतात. या सर्व शस्त्रक्रिया या साईबाबा संस्थांमार्फत मोफत करण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या ज्या शस्त्रक्रिया रुग्णालयात झालेल्या आहेत, ह्या या नेत्रदानाच्या चळवळीत नक्कीच एक महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. तर साईबाबा संस्थांमार्फत नेत्रदानाची चळवळ ही व्यापक स्वरूपात राबवणेकामी जे काही प्रयत्न चालू आहेत, त्यासाठी सर्व अंध व्यक्तींनी ज्यांना कॉर्नियल ट्रान्सप्लांटची गरज आहे, या शस्त्रक्रियांची गरज आहे, त्यांनी याचा लाभ घेणं आवश्यक आहे. धन्यवाद. ओम साईराम.
हा, मी माझं नाव रावसाहेब रंभाजी आरखडे असं आहे. मी तळवाडा, येवला तालुक्यातली तळवाडे या गावचा रहिवासी असून माझा मला दोन हजार चोवीसमध्ये डोळ्याचा आजार उद्भवला आणि मी पूर्वी मोतीबिंदूचं ऑपरेशन केलेलं होतं, पण ते सक्सेस झालं किंवा नाही झालं ते काही लक्षात आलं नाही. पण मग माझ्या डोळ्यात मला खूप त्रास व्हायला लागला. मला मी अशी एक एका पाहुण्यांनी मला निरोप दिला की तुम्ही शिर्डीच्या संस्था साईबाबा संस्थांमध्ये या, तिथं त्याचा डोळ्याचा इलाज होईल बुवा. म्हणून मी या दवाखान्यात आलो आणि त्या या मॅडमनी चेक केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन बुबुळ अल्टर करावं लागेल. मग त्यांनी मला ॲडमिट करून घेतलं आणि बुबुळ उपलब्ध झाल्यानंतर सत्तावीस मे रोजी माझं डोळ्याचं ऑपरेशन त्यांनी केलं, बुबुळ अल्टर केलं. आणि मला पूर्वी त्या डोळ्याने दिसत नव्हतं, पण बुबुळ अल्टर केल्यामुळे आता चांगल्या प्रकारे दिसायला लागलं. आणि त्याबद्दल मी संस्थान दोनशे रूममधील संस्थांचे जे कर्मचारी डोळा नेत्र चिकित्सालयातील त्या सर्व डॉक्टरांचे मी आभार मानतो.
प्रतिनिधी राजकुमार गडकरी, शिर्डी.